मित्रांनो, lakhat Ek Amacha Dada मालिकेमध्ये तुळजा हे पात्र साकारणारी अभिनेत्री Disha Pardesi हिने lakhat Ek Amacha Dada मालिकेला रामराम ठोकलेलं आहे. तिचे मालिका सोडण्याचे कारण आजारपण असल्याचं तिने सांगितलेलं आहे. पण यानंतरच दिशाबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, lakhat Ek Amacha Dada मालिकेत दिशाने तुळजा हे पात्र खूप उत्तमरित्या साकारलेलं. तिचे हे पात्र प्रेक्षकांना सुद्धा आवडायला लागलेलं. पण यामध्येच तिने मालिका आता सोडल्यामुळे प्रेक्षक तिच्यावरती प्रचंड भडकलेले आहेत. जर मालिका पूर्ण करायची नसेल तर कशाला आधीच मालिकेमध्ये भूमिका साकारायची? आम्ही तुला तुळजाच्या भूमिकेत पाहत आलेलो आहोत, आता दुसरी अभिनेत्री येणार तर प्रेमाची गोष्ट मालिकेसारखंच lakhat Ek Amacha Dada मालिकेत सुद्धा होणार. तर एका नेटकऱ्याने लिहिलेलं आहे, आजारपण वगैरे काही नाहीये, कोणता तरी मोठा चित्रपट भेटला असेल म्हणून मालिका सोडलेली आहे. उगीच काहीतरी कारण देऊन मालिका सोडण्यापेक्षा खरं कारण तरी देऊन मालिका सोडायची. तर याचबरोबर काही प्रेक्षकांनी आम्ही तुला तुळजाच्या भूमिकेत मिस करू असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, lakhat Ek Amacha Dada मालिकेमध्ये दिशाला तुम्ही तुळजाच्या भूमिकेत मिस कराल का? तसेच या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.